Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव इथं आदर्श युवक विकास मंडळ राळेगाव द्वारा R.P.L-2क्रिक्रेट खासदार चषक 2025 सामन्याचं बक्षीस वितरण सोहळा दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी शनिवारी संपन्न झाला. बक्षीस वितरण कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक वसंत पुरके, माजी शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, खासदार संजय देशमुख, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. अंतिम सामन्याचा दोन्हीही मंडळाच्या खेळाडूंचा परिचय खासदार संजय देशमुख यांचे चिरंजीव पूर्वीराज संजय देशमुख यांनी करून त्यांच्या हस्ते नाणेफेक करण्यात आले. प्रथम बक्षीस हे 50,000 रुपये जय हनुमान बाबुळगाव यांनी पटकावले. द्वितीय क्रमांक 25,000 रुपये हे राजवानी फॅशन मोहदा यांना पटकावले, तर तृतीय बक्षीस 15,000 रुपये हे पठाण चार कळंब यांनी पटकावले. चतुर्थ बक्षीस 10,000 रुपये हे गुड मॉर्निंग ग्रुप राळेगाव यांनी पटकावले, तर प्रोत्साहन बक्षीस म्हणून अनेक क्रिकेट मंडळांना पटकावले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर, ॲडव्होकेट प्रफुल्ल सिंह चव्हाण, अरविंद वाढोणकर, जानराव गिरी, नंदकुमार गांधी, विनोद काकडे, प्रवीण कोकाटे, अल्पेश देशमुख, प्रदीप ठोणे, शशिकांत धुमाळ, कीर्तिश ठोणे, हरीश गुल्हाने, जाहीर राजवाणी, सुरेश गहरवाल, डॉक्टर चव्हाण मोहदास, चंदूभाऊ चांदोरे, राजेंद्र दूधपोळे, अंकित कटारिया, विनय मनोत, नरेश जीवने, गुंडू मेहता, महेश भोयर, अमीर पठाण, निलेश मिटकर, बाबू धतकार या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत वितरण सोहळा संपन्न झाला. या सामन्याचं आयोजन हे आदर्श युवक विकास मंडळ राळेगावचे अरुण सेगेकर, अशोक भागवत उपाध्यक्ष, फिरोज लाखाणे सचिव, धनंजय सेगेकर सहसचिव, सय्यद युसुफ अली सय्यद, प्रदीप ठोणे सदस्य व समस्त आदर्श युवक विकास मंडळ राळेगाव यांनी केले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.